मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये मागील 2-2.5 वर्ष सर्वात जास्त चर्चेत असलेली दोन नावं होती. एक म्हणजे एकनाथ शिंदे, दुसरं म्हणजे अजित पवार. आणि विधानसभा 2024 निवडणुकीचे निकाल लागले आणि त्यानंतर या दोघांची अवस्था अशी झालेली आहे की सांगताही येईना आणि सहनही होईना, कारण दोघेही नाराज होत आहेत, रुसत आहेत, परंतु बोलण्याची हिंमत मात्र या दोघांमध्येही होत नाही. ती धमक यांच्यामध्ये शिल्लकच राहिलेली नाही. कारण अजित पवार नाराज झाले की ते not reachable होतात आणि एकनाथ शिंदे नाराज झाले की ते लगेच थेट साताऱ्याकडचं ते दरेगाव गाठतात आणि तिकडं लगेच गायब होतात, 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस. म्हणजे अशी या दोघांची अवस्था झालेली आहे. परंतु ते उघडपणे बोलू शकत नाही, कारण भाजपने त्यांची तशी अवस्था करून टाकलेली आहे आणि भाजप समोर ते मोठ्या आवाजात किंवा मागण्या देखील मागू शकत नाही. मग नक्की का मागू शकत नाहीत? तर मोदी शहांना गुलाम लोक जास्त आवडतात आणि भाजप हा गुलामांचा पक्ष आहे असं म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. आणि मग मोदी आणि शहा हे हुकुमशहा पद्धतीने भाजप चालवत असताना दिसतात. तसं देशातही लोकशाही नक्की किती शिल्लक राहिली यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. परंतु जेव्हा भाजप पक्षामधील आपण पाहतो तेव्हा मग भाजपमध्ये हे दोघे जण हुकुमशहा आहेत, यांच्या हातात हंटर असतो आणि मग बाकीच्या सर्व त्यांचे मित्रपक्ष असतील किंवा मग त्यांचे पक्षामधील नेते असतील त्या सर्वांना फक्त उठबशा काढणं एवढंच काम मोदी शहांनी शिल्लक ठेवलेलं आहे. आणि मग एकनाथ शिंदे असतील किंवा अजित पवार असतील, यांचे हात दगडाखाली गुंतलेले आहेत, यांच्या फायली मोदी शहांच्या कपाटामध्ये आहेत. आणि मग अशा परिस्थितीत त्यांना गुलामांची गरज होती आणि यांना यांचे जे काही गोष्टी आहेत त्यांच्या हातून घडलेल्या किंवा अन्य मधल्या धाडी वगैरे आपल्या सर्वांना माहिती आहेत. तर ह्या सर्व वाचवण्यासाठी गुलाम बनण्याची इच्छा असावी. मग अशा पद्धतीने हुकुमशहा आणि गुलाम यांची अशी ही युती झाली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण 2024 ला निवडणुकीचे निकाल लागले आणि निकालाच्या नंतर प्रचंड मोठं बहुमत मिळालं, म्हणजे कोणीही कल्पना केली नव्हती इतकं बहुमत मिळालं. भाजपला 132 जागा, एकनाथ शिंदेला 57 जागा, अजित पवारांना 45 जागा. इतकं सगळं मिळाल्यानंतर देखील हे सर्व महायुतीवाले सुतकात असल्यासारखे दिसले. म्हणजे कुणीही त्या विजयाचं सेलिब्रेशन करताना किंवा तो साजरा करत असताना दिसलंच नाही.
म्हणजे कोणीतरी जवळचा व्यक्ती गतप्राण झाल्यानंतर, गेल्यानंतर जसं माणसाला सुतक पडतं काही दिवसांचं आणि तो दुःखात असतो, तसं यांना एवढं बहुमत पडलं तरी यांचे सुतकी चेहरे घेऊन हे मीडिया समोर येत होते. आणि मग एकनाथ शिंदेंनाही कळलं की त्यांची अवस्था नक्की काय झाली आहे, राजकीय महत्व किती खलास केलेलं आहे ह्या भाजपांनी, आणि अजित पवारांना देखील ते कळलेलं आहे. आणि मग नाराजी नाट्य हे आत्ताच सुरू नाही झाले, तर मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देत असतानाच एकनाथ शिंदे नाराज झाले होते. त्यांना असं वाटत होतं की काही दिवस का होईना पुन्हा मुख्यमंत्री करतील, परंतु बोलण्याची हिंमत होत नव्हती. कारण एकदा का गुलामी पत्करली की गुलामांचा मोठा आवाज होऊ शकत नाही आणि गुलाम हे हक्क मागू शकत नाहीत. अशा पद्धतीने हे सर्व यांचं युती किंवा एकत्रीकरण, राजकीय हितसंबंध आहेत आणि मग ते आवाज करू शकले नाही. काही काळ नाराज राहून, काही काळ गावाकडे जाऊन तिकडं त्या साताऱ्यामध्ये, मग त्यांना शेवटी राजीनामा द्यावाच लागला. अजित पवारांची तीच अवस्था, कारण त्यांना ते उपमुख्यमंत्री पदावरच होते आणि तिथंच राहिले. त्यांना माहिती होतं इथून पुढे काय आता आपण सरकू शकत नाही. ते म्हणले आम्हाला काय अपेक्षा नाहीये, मी हेच बरं आहे. मग त्यानंतर सरकार स्थापन झालं आणि मंत्रिपद ठरवायचे होते. त्यावेळी देखील भाजपने दादागिरी केली आणि त्यांना पाहिजे ते मंत्रिपद घेतले. त्यावेळी एकनाथ शिंदेंचा गट नाराज झाला, अजित पवारांचा गट देखील नाराज झाला. नाराजांनी अनेकांनी उघडपणे नाराजी बोलून देखील दाखवली. शिंदे गटामधून तर बरेच जण बोलले आणि इतकं सगळं झालं तरीही त्यांच्याच गटातील त्यांच्याच आमदारांना मंत्रिपदासाठी ना अजित पवार न्याय देऊ शकले ना एकनाथ शिंदे न्याय देऊ शकले. नाराज होऊन यांनी दोघांनी काय केलं तर एक not reachable झाला आणि दुसरा गावाकडे जाऊन बसला. मग त्यानंतर नुकतंच आता काय घडलंय तर पालकमंत्री पदावरून वाद सुरू झालेले आहेत. मग पालकमंत्री पद कुठल्या जिल्ह्याला कोण असावा यावरून मग शिंदे गट आणि भाजप यांच्यामध्ये खूप मोठी रस्सीखेच आहे आणि समोर दिसते ते दोन नावं, एक म्हणजे रायगड कोकणामधील आणि दुसरं म्हणजे इकडचं हे नाशिक. आणि या दोन ठिकाणच्या पालकमंत्री पदाला काही तासानंतर स्थगिती देखील देण्यात आली. आणि मग हे पालकमंत्री पद शिंदे गटाला नाही मिळाल्यावर एकनाथ शिंदेंनी काय केलं, गावाकडे जाऊन बसले, रुसले आणि गावाकडे जाऊन बसले. परंतु आवाज करण्याची हिंमत नाहीये आणि मग त्याला स्थगिती तात्पुरती मिळालेली आहे. परंतु भाजप यांचं हे सर्व किती काळ सहन करणार? एकाने not reachable व्हायचं, एकाने गावाकडे जाऊन बसायचं. त्यांचे मतभेदाचे अनेक कारण आहेत. परंतु मग सध्या एक बातमी येत आहे, ती म्हणजे महायुतीत उदय होत आहे.
आणि काही काळ जाऊ द्या, त्यांचे हे रुसणे फुगणे म्हणजे जसं कुटुंबामध्ये नवरा बायको असतात ना, आणि मग त्यांचे भांडणं होतात आणि मग काही दिवस न अबोला धरूनच ते वागत असतात आणि अप्रत्यक्षपणे इशाऱ्या इशाऱ्याने किंवा ज्याला जसं जमल तसं त्यांनी काम करायचं. तसं ह्या भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांचा सध्या राज्य सरकारचा कारभार सुरू आहे. म्हणजे कुठल्याही काही वाटाघाटी आल्या, मंत्रिपद आले की रुसणं फुगणं सुरूच, सरकार स्थापन करायचे रुसणं फुगणं सुरूच, पालकमंत्रीपद वाटायचे तर रुसणं फुगणं सुरूच, आणखी महामंडळ यायचे तर रुसणं फुगणं सुरूच. म्हणजे आता तर जिल्हा परिषदा, महानगरपालिका त्याच्या पण निवडणूक आहेत, म्हणजे हे सुरूच आहे. आणि मग अशा पद्धतीने जेव्हा काही काळ जाईल तेव्हा महायुतीमध्ये उदय होत आहे आणि मग त्यावेळी अजित पवारांचा गट असेल किंवा मग एकनाथ शिंदेचा गट असेल, उघडपणे त्यांना बाजूला सारल्या जाईल आणि जो उदय होत आहे त्यामध्ये 20 आमदार आणि 3 खासदार अशा पद्धतीने एक वेगळा गट महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्याने स्थापन होऊ शकतो अशी एकंदर सध्याची राजकीय परिस्थिती आहे. कदाचित नजीकच्या काळात एक नवीन राजकीय धक्का आपल्याला पाहायला मिळू शकेल असं खात्रीलायक सूत्रांकडून कळत आहे. परंतु एकंदर सध्याची परिस्थिती पाहिली तर मग अजित पवार हे not reachable होण्यापलीकडे काही करू शकत नाहीत आणि इकडं एकनाथ शिंदे हे रुसून गावाकडे जाऊन बसण्यापलीकडे काही करू शकत नाही. ते आज जरी मनधरणी करायला तिकडे ते हेलिकॉप्टरने गिरीश महाजन, चंद्रशेखर बावनकुळे वगैरे गेल्याच्या बातम्या आल्या, परंतु किती काळ असा मनधरणी करीत राहणार हे भाजप हे आपण पाहत राहू. परंतु काही दिवसांनी यांच्या जे काही रुसणं फुगणं आहे ते काढणं बंद होईल आणि मग उदय झाला की यांना बाजूला सारल्या जाईल. आपण वाट पाहत राहू की यांच्यामध्ये नक्की काय घडतंय, किती काळ घडतंय आणि ही महायुती नक्की किती काळ अभेद्य राहती, किती काळ मोदी शहा त्यांची हुकुमशाही चालवतात. कारण दिल्लीची खुर्ची हालत असल्याच्या बातम्या सध्या आहेत. जर दिल्लीचं सरकार गेलं तर भाजपची देशातील अवस्था बदललेली असेल, राज्यातील बदललेली असू शकते. परंतु सध्या तरी मोदी शहा हे हंटर घेऊन हुकुमशाही करत आहेत आणि महाराष्ट्राचा विचार करता, महाराष्ट्रापुरता विचार करता भाजपचे मित्रपक्ष असलेला अजित पवार गट असेल किंवा मग एकनाथ शिंदे गट असेल, हे दोन्ही नेते हे सहन करण्यापलीकडे काहीही करू शकत नाहीत. ते कितीही त्यांच्या मनाविरुद्ध घडलं तरीही तोंड उघडू शकत नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. आणि मग त्यामुळेच मी सुरुवातीला म्हणालो की अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची अवस्था अशी झाली की सांगताही येत नाही आणि सहनही होत नाही. मित्रांनो, माझ्या या मुद्द्यांविषयी तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आजच्या पुरतं एवढंच थांबतो. धन्यवाद.